Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. गेला महिनाभर सिंहगर्जना तरुण मंडळ येथे मेन लाईन भरून त्यातील सांडपाणी बापूजी शाळा, दत्त मंदिर पर्यंत वाहत होते. त्याची दुर्गंधी आसपासच्या घरामध्ये, दुकानात पसरत होती. त्यामुळे येथील नागरिक व दुकानदार त्रस्त होते. ही बाब आम आदमी पार्टीचे सचिव मल्लिकार्जुन पिलगेरी यांच्या निदर्शनास येताच त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना बोलावून घेऊन तेथील स्थिती दाखवली. आज रोजी यंत्रणा हलली व ड्रेनेज लाईन क्लिअर करण्यात आली. त्यामुळे येथील दुकानदार व नागरिकांची दुर्गंधी पासून मुक्तता झाली. जय हिंद. आपला माणूस मल्लिकार्जुन सुशीला सिद्धराम.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast
आम आदमी पार्टी शहरचे महासचिव. गेला महिनाभर सिंहगर्जना तरुण मंडळ येथे मेन लाईन भरून त्यातील सांडपाणी बापूजी शाळा, दत्त मंदिर पर्यंत वाहत होते. त्याची दुर्गंधी आसपासच्या घरामध्ये, दुकानात पसरत होती. त्यामुळे येथील नागरिक व दुकानदार त्रस्त होते. ही बाब आम आदमी पार्टीचे सचिव मल्लिकार्जुन पिलगेरी यांच्या निदर्शनास येताच त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना बोलावून घेऊन तेथील स्थिती दाखवली. आज रोजी यंत्रणा हलली व ड्रेनेज लाईन क्लिअर करण्यात आली. त्यामुळे येथील दुकानदार व नागरिकांची दुर्गंधी पासून मुक्तता झाली. जय हिंद. आपला माणूस मल्लिकार्जुन सुशीला सिद्धराम पिलगेरी, आम आदमी पार्टी शहरचे महासचिव.